मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज फलटण दौऱ्यावर जात आहेत. फडणवीसांच्या हस्ते तिथे विविध विकास कामांचं उद्घाटन होणार आहे आणि त्याचबरोबर फडणवीस या ठिकाणी काय बोलतायत याकडे लक्ष लागलेलं आहे, कारण फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये शासकीय कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आपल्यासोबत ओमकार कदम लाईव्ह जोडले गेलेले आहेत. ओमकार, खरं तर दोन दिवस फलटण चर्चेत आहे आणि आज फडणवीसांचा त्या ठिकाणी दौरा आहे. कोणत्या विकास कामांचं ते उद्घाटन करणार आहेत?
नक्कीच गेल्या दोन तीन दिवसांपासून फलटण मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि असं असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज फलटण येथे येत आहेत. फलटण शहरामधील यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या मैदानावर जो सभा आहे आणि त्याच्याबरोबरच फलटण शहरामधील जी विविध विकास कामं आहेत त्याचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. मग त्यात काही जी ऑनलाईन उद्घाटन आहेत, मग त्यात फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन आहे, फलटण शहर पोलीस स्टेशन आहे, या सगळ्या पोलीस ठाण्याचे उद्घाटन आहेत. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे फलटणमधील जी युवती आत्महत्या प्रकरण आहे, या प्रकरणामध्ये या प्रकरणामध्ये वातावरण गरम झालं असतानाच अचानक हा जो उद्घाटनाचा सोहळा आहे यामध्ये आता इथं आल्यानंतर मुख्यमंत्री काय बोलतात याकडे आज सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
नक्कीच, धन्यवाद ओमकार सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतो की गेल्या दोन दिवसापूर्वी एका डॉक्टर महिलेनं आत्महत्या केली आणि त्या निमित्ताने फलटण चर्चेत आहे. आता याच पार्श्वभूमीवर फलटणमध्ये एका विकास कामाचं उद्घाटनासाठी मुख्यमंत्री जात आहेत, तेव्हा मुख्यमंत्री काय बोलतायत तिथे लक्ष लागलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.